नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस सरासरीपेक्षा जास्त झालेला आहे आणि साहजिकच त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. अशात शेतकऱ्यांचे प्रश्न होते, शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता, मला भरपूर कमेंट देखील आल्या होत्या की यावर्षी जे अतिवृष्टी अनुदान मिळणार का, जर मिळाले तर किती आणि कधीपर्यंत मिळू शकतं, याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. आपण थोडक्यात त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर सुरुवात करूया पावसापासून झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबतची. तर यावर्षी पावसानं एप्रिल मे महिन्यापासूनच सुरुवात केली, त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्येच शेती पिकांचं नुकसान हे झालेलं होतं. आणि मागच्या महिन्यात जो पाऊस झाला ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टच्या अगोदर जो पाऊस झाला त्यामुळे भरपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचंही नुकसान झालेलं होतं. आणि अशातच शासनाने जो काही पंचनामे आहेत ते पंचनामे करण्याचे देखील आदेश दिलेले होते. तर पंचनामे काही जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, काही जिल्ह्यामध्ये पंचनामे अजून देखील चालू आहेत आणि पाऊस देखील अजून चालू आहे. आता मराठवाड्यामध्ये भरपूर जिल्ह्यामध्ये पाऊस जो आहे तो सध्या चालू आहे आणि त्याची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता देखील हवामान खात्याने दिलेली आहे. त्यामुळे मागच्या टप्प्यामध्ये जो पिकाचे नुकसान झालेलं आहे ते आणखी नुकसान जास्त होऊ शकतं. आता सद्य परिस्थितीला जे काही उडीद मूग आलेलं आहे त्यांचं बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान झालेलं दिसत आहे. तर पंचनामे हे झालेले आहेत, काही जिल्ह्यामध्ये पंचनामे सुरू आहेत. अशातच 2 दिवसाखाली मंत्रिमंडळ बैठक झालेली होती. तर त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिवृष्टी अनुदानाची जे नुकसान झालेलं आहे त्याबद्दल घोषणा होईल अशी शक्यता व्यक्त करण्यात येत होती, परंतु त्यामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी कोणतीच घोषणा झालेली नाही. याच्या अगोदरच ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री यांनी आदेश दिला होता की आपण जो काही जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिला होता की आपला जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालं याची पंचनाम्याची माहिती घेऊन NDRFच्या जो निकषाप्रमाणे तुम्हाला पूर्ण अधिकार देण्यात येतील असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर शासनाने कोणतीही भूमिका घेतलेली नव्हती. तर मागच्या वर्षी जे NDRFचे निकष होते ते म्हणजे 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा होती आणि 13,000पर्यंतचं हेक्टरी नुकसान भरपाई हे शासन देत होतं. परंतु आता त्याच्यामध्ये बदल केल्यामुळे आपल्याला जो काही अतिवृष्टी अनुदान आपल्याला मिळणार आहे. भविष्यामध्ये त्याची मंजुरी येईल का, तर भरपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि 33% जास्त जर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि एका तालुक्यामध्ये 70 मिलीमीटरपेक्षा जर पाऊस जास्त झाला तर अतिवृष्टी अनुदानासाठी तो जिल्हा, तो तालुका पात्र ठरला जातो. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यामध्ये, बऱ्याच तालुक्यामध्ये 33% जास्त शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे व 70 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. तर आता आपल्याला अनुदान किती मिळू शकतं? तर अनुदान किती मिळणार आहे ते GR मध्ये आता बदल झाल्यामुळे साहजिकच 2 हेक्टरपर्यंतची मर्यादा आता शासनाने केलेली आहे. मागच्या वर्षी आपल्याला 3 हेक्टरची मर्यादा होती. आता NDRFचा जो निकष आहे तो आता परत एकदा बदल करण्यात आलेला आहे. प्रति हेक्टरी 8,800 इतके जे काही अनुदानाची रक्कम आहे ती आता आपल्याला मिळू शकते. तर ही जी रक्कम आहे ती आपल्याला कधीपर्यंत मिळू शकणार आहे आपण याबद्दल देखील थोडी माहिती घेऊ. तर अजून काही जिल्ह्यामध्ये पंचनामे हे चालू आहेत, त्यांना उशीर देखील होत आहे. सध्या पाऊस चालू आहे आणि त्यातच ई पीक पाहणी देखील महत्त्वाची बाब असणार आहे. जोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणीची जी मुदत आहे ती संपणार नाही, त्याचबरोबर जे काही सहाय्यक म्हणून नोंदणी ई पीक पाहणी करू शकतात त्यांची देखील ई पीक पाहणीची जी तारीख आहे ती 15 सप्टेंबरपासून 1.5 महिना चालत असतो. जोपर्यंत शेतकऱ्यांची ई पीक पाहणी होत नाही तोपर्यंत देखील आपल्याला अतिवृष्टी अनुदान मिळणार नाही ही सहज दिसणारी गोष्ट आहे. का तर आपल्याला जे अतिवृष्टी अनुदान मिळणार आहे ते पीक पाणी अंतिम झाल्यानंतरच आपल्याला जे काही अतिवृष्टी अनुदान आहे ते मिळणार आहे. त्यामुळे पीक पाणी करून घ्या. पीक पाणी खूप महत्त्वाचे आहे. पीक पाणीची प्रोसेस झाल्याशिवाय आपल्याला अनुदान हे मिळणार नाही. मंत्रिमंडळाची बैठक अजून होईल, त्यामध्ये डिक्लेअर होईल अनुदान. जिथं जिथं नुकसान हे झालेलं असेल तिथं अतिवृष्टी अनुदान हे मिळणारच अशी परिस्थिती सध्या तरी आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याची घोषणा देखील होईल. पण त्याच्या अगोदर आपल्या शेतकऱ्यांना एक खबरदारी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्या शेतामधील जे पिकं आहेत ते आपल्याला आपल्या सातबाऱ्यावर ई पीक पाणीच्या माध्यमातून नोंद करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांनी ई पीक पाणीची नोंद करणार नाही, जे शेतकरी ई पीक पाणी नोंद करणार नाहीत त्यांना अतिवृष्टीचं अनुदान देखील मिळणार नाही. जोपर्यंत ही जी ई पीक पाणीची प्रोसेस चालू असणार आहे तोपर्यंत आपल्याला अतिवृष्टीचं अनुदान हे मिळणार नाही. अतिवृष्टीच्या अनुदानाबाबत काही अपडेट आले तर त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्हाला त्याबद्दल जर काय काय काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.